शिरीष महाराज मोरे यांना उपमुख्यमंत्री शिंदे यांचा आधार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे संवेदनशील व्यक्ती म्हणून पाहिले जात आहे. राज्याचे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे हे नेहमी गोरगरिबांच्या मदतीला धावून येत. अडचणीत किंवा संकटात सापडलेल्यांच्या मदतीसाठी शिंदे हे तत्परतेने धावून जातात, याचा प्रत्यय नेहमीच पाहायला मिळतो. आज पुन्हा एकदा याचा प्रत्यय त्यांच्या वाढदिवशी आला आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज प्रसिद्ध हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे यांच्या आत्महत्येनंतर फक्त वारकरी संप्रदाय नाही, संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. आर्थिक अडचणीत शिरीष मोरे यांनी आपलं आयुष्य संपवलं. ही बाब एकनाथ शिंदेंना समजताच त्यांनी मोरे कुटुंबियांना 32 लाख रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. अपात्र महिलांना लाभ घेता येणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांना इथून पुढे योजनेचा लाभ घेता येणार नाही. काही बहिणींनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला आणि हे जेव्हा लक्षात आले तेव्हा त्यांनी स्वतःहून योजनेचा लाभ घेणे बंद केले, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. लाडकी बहीण योजनेच्या नियमात ज्या महिला बसत नाहीत अशा महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलं आहे. एसटीचा चेहरा मोहरा बदलणार, उपमुख्यमंत्री शिंदे. लालपरी ही राज्याची जीवनवाहिनी आहे. आता एसटीचा पूर्ण चेहरा मोहरा बदलणार आहोत. राज्यातील सर्व एसटी डेपो एअरपोर्टप्रमाणे केले जातील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील खपोट येथील बस आगाराला भेट दिली. यावेळी बोलताना त्यांनी महामंडळाची पुढील वाटचाल कशी असेल याचे सूतोवाच केले. राहुल सोलापूरकर यांचा पुन्हा माफीनामा. अभिनेते आणि व्याख्याते म्हणून राहुल सोलापूरकर यांच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर अभिनेता राहुल सोलापूरकरांवर राज्यभरातून टीकेची झोड उठली आहे. यानंतर त्यांनी माफी मागितली. त्यातच आता राहुल सोलापूरकरांच्या जुन्या विधानामुळे आता वाद निर्माण झाला आहे. त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेले विधान समोर आले आहे. यावरून पुन्हा वादंग निर्माण झाला. आता पुन्हा राहुल सोलापूरकर यांनी पुन्हा एकदा माफी मागितली आहे. मुख्याध्यापकाचा विद्यार्थिनीवर अत्याचार, मुख्याध्यापकासह शिक्षक निलंबित. इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथील एका कॉलेजच्या प्राचार्याने शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना केल्याचे उघडकीस आले आहे.
शाळेतील अल्पवयीन मुलीला घरकामाच्या नावाखाली स्वतःच्या घरी बोलावून अत्याचार केल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे या शाळेच्या मुख्याध्यापकानेच इतर शिक्षकाच्या मदतीने 13 वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचे शुक्रवार दिनांक 7 रोजी उघडकीस आले होते.